जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यामुळे इच्छुक उमेदवारांची मांदियाळी देखील आपल्याला पाहायला मिळते. या पिंपळवंडी गटामध्ये मंगेश अण्णा काकडे, विजय कुऱ्हाडे, मयूर पवार किंवा अजून काही उमेदवार असू शकतात, ह्या नावांची चर्चा चालू आहे. आता चर्चा ही चर्चा असते. आपण आहोत आता पिंपरी पेंढार या गावामध्ये, आपल्यासोबतही काही मंडळी आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया जिल्हा परिषद निवडणुकीला ह्या गावाचा कल कसा असेल. दादा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. मी इथला नाही, मी राहुरीकडचा आहे, पाहुणा आहे मी.
अच्छा, पाहुण आहे, चला तुम्हाला शुभेच्छा. दादा तुमचं गाव कुठलं?
नाही नाही आहे तर लय मला नाही सांगता येत, पण यांना गाव या आपले पिंपरी पेंढारचे.
गाव तर कुठलं? काय नाव?
सुरेश भाऊ पवार,
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
शरददादा सोनवणे, आपला आज आपला हा अमोल शेठ
खासदार कोण आहे?
आपण बोलले
कोल्हे, अमोल कोल्हे.
आमदारांचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
खासदारांचं काम कसं आहे?
हा चांगलंच आहे.
ते माहीत झालंय एवढं
हा, आता मी मेन प्रश्न विचारतो. विजय कुऱ्हाडे, मंगेश अण्णा काकडे, मयूर पवार ही तीन नावं या जिल्हा परिषद गटामध्ये चर्चली जातात. तिघांपैकी कोण उजवा वाटतो?
कोण वाटतं तुला?
तुम्हाला विचारतो, तुम्हाला, त्यांना नाही, तुम्हाला विचारतोय.
कोण कोण?
अरे मयूर पवार आहे राष्ट्रवादीचा, तो आहे कुऱ्हाडे, विजय कुऱ्हाडे आणि
हा हा आणि अजून
मंगेश अण्णा मशाल,
शरद गटाचा मयूर, चार जण आहे मंगेश.
मंगेश अण्णा
अहो धनुष्यबाण मयूर, इकडे बघा, इकडं त्यांचा सल्ला घ्यायचा नाही. मयूर पवार, मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे. माणसं बघा, चिन्ह जाऊ द्या.
बरेच चांगले आहेत. महेश महेश कुऱ्हाडे चांगलं आहे इकडचा.
कोण मग? विजय कुऱ्हाडे नाव आहे, विजय विजय कुऱ्हाडे चांगला आहे, विजय कुऱ्हाडे चांगला आहे.
कुऱ्हाडे हा चांगलं आहे.
दादा नमस्कार. आता तुम्ही त्यांना बरंचसं प्रॉम्प्टिंग केलेलं आहे.
रामकृष्ण हरी बोला.
काय झेडपीला काय परिस्थिती राहील?
येडपीला काय मंगेश अण्णा जागेवर राहिला, मंगेश अण्णा यांना निवडून.
पक्ष
पक्षाचं काय नाही, पक्षकांचा असला तर काय नाही माणूस.
माणूस शरद जर मयूर पवारला उभं केलं तर
शरदा आणि मयूर पवारला उभं केलं तर, पण ते अजून इलेक्शनवर अवलंबून आहे सगळं पुढल्या.
काय पुढलं म्हणजे आता घोडा मैदान जवळ आहे,
अजून हा पण तिकीट तर मिळणं महत्वाचं आहे पुढलं, नाही का?
कोणाला मिळू शकतो दुसरं?
आता आहे त्याची अजून युती झाल्यावर मग काय करणार?
नाही नाही नाही, आता युती नाही झाली, सिंगल सिंगल लढले.
हा.
समजा शरद दादांनी मयूरला उभं केलं, मंगेशांना मशालीकडनं राहिले, विजय कुऱ्हाडे घड्याळाकडून राहिले किंवा तुतारीकडनं राहिले,
मग का काय सांगू तुम्हाला,
काय वाट कल कुठं राहील?
कल जास्त मंगेश अण्णाचाच आहे इथं.
अच्छा, कल जास्त मंगेश अण्णाचा आहे असं लोक म्हणतायत. आपण जर आपण पुढे जाऊया, लोकांशी जाणून घेऊया. पण एक नक्की आहे, मंगेश अण्णा यांच्या नावाचा या गावामध्ये बोलबाला आहे. त्याचं कारण पण तसं आहे की मंगेश अण्णांचं या भागामध्ये नाव आहे. नमस्कार, कुठलं गाव?
पिंपरी पेंढार.
जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. विजय कुऱ्हाडे, मयूर पवार, मंगेश अण्णा ही तीन नावं चर्चेत आहेत.
बघू अजून नाही, घेऊ कोणतरी.
मतदान कोणाला करा सांगू नका. ह्या तिघांपैकी कामाचा कोण?
कामाचं आता बघू नंतर सांगू आम्ही.
काय काय एक एक मिनिट एक मिनिट थांबा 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 तुम्ही नका सांगू.
काही नाही, आम्ही सांगू. आम्ही आम्ही हा शरद सोनवणे.
तालुक्याचे आमदार कोण? कसं आहे काम?
चांगले.
मंगेश अण्णाचं काम कसं आहे?
चांगलंच असणार आणि कसं.
ओळखता का मयूर पवारला?
हा, त्यांना नाही अजून अं, नाही अजून.
विजय कुऱ्हाडे? दोघांना ओळखत नाही. बहुधा मंगेश अण्णा कल असेल बहुधा. आता आतमध्ये जरा तीन तिघे जण बसलेले आहेत, चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. शेवटी चर्चा चर्चा असते. हॉटेलचे मालक आहेत. दादा नमस्कार. गाव पिंपरी पेंढार,
हा.
जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. मंगेश अण्णा काकडे, विजय कुऱ्हाडे, मयूर पवार. तुमच्या डोक्यातला तो विषय नाही, आपला प्रांत नाही. मिरच्या कापणे, वडापाव करणे, चहा देणे, चार पैसे कमवणे,
हा हा बाकी.
बस बस बेस्ट. आपलं गाव कुठलं?
हेच पिंपरी पेंढार.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. विजय कुऱ्हाडे, मयूर पवार, मंगेश अण्णा.
नाही माहित.
माहीत नाही. आता हॉ हॉटेल मालकीनबाई आहेत. ताई नमस्कार. आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, काय नावं कानावर आहेत का कोणी? मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे, मयूर पवार. अरे बघा, हॉटेल व्यावसायिक मंडळी आहेत ना, काही सांगता येणार नाही. आपण आपला धंदा,
मंडळी बरोबर आहे, पण मी येते दोन वाजता, त्याच्यामुळे आपल्याला इथं काही चर्चा होती ते माहिती नाही.
चर्चा काय होते माहीत नाही, पण त्याचं खरं कारण असं असेल, हॉटेलमध्ये सगळे पक्षाचे लोक येतात. आपण जर एकाची बाजू घेतली तर दुसऱ्याला राग येईल, त्यामुळं बोलायला नको, अशी बहुधा भूमिका असेल.
मग तुम्ही आता माहितीच काढीत चालले, कोण सांगेल तुम्हाला? तुम्ही माहिती काढायला लागले.
नाही, आम्ही माहिती काढत नाही, आम्ही कल पाहतो. कल लोकांना काय वाटतं
हा, तुम्ही कल पाहताय हे खरं आहे. नका करू.
असं बोलत नाही दादा, हरकत नाही. शेवटी कोणी बोलायचं नाही बोलायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता या दुकानामध्ये दुकानाचे मालक तर दिसत नाही, प्रयत्न करूया शोधण्याचा. ताई आहेत पण मालक बहुतेक फाट्यावर गेले असतील. ताई, आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, काय कानावर काही नाव पडतात?
नाही, अजून तरी नाही काहीच.
मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे, मयूर पवार ह्या तीन नावांची चर्चा आहे. कोण यातलं उजवं वाटतं?
मला काहीच सांगता येणार नाही, कारण राजकारणातलं
तिघापैकी कोणाला ओळखता?
अ, ते मंगेश काकडे त्यांना ओळखते.
विजय कुऱ्हाडे,
नाव ऐकलेलं आहे त्यांचं.
मयूर पवार नाव ऐकलं.
नाही, ते नाही माहिती.
बघा, मंगेश अण्णांना सगळेजण ओळखतात कारण मागच्या वेळेला त्यांनी निवडणूक लढवली होती. विजय कुऱ्हाडे एक कायदेतज्ञ आहेत म्हणून त्यांना ओळखतात. मयूर पवार यांना ओळखत नाही असं या ताई म्हणतात. म्हणूनच आपला हा जो कार्यक्रम आहे, चर्चा तर होणारच. आता इतर मंडळींचा काय कल आहे, त्यांना काय वाटतंय आपण जाणून घेऊया.
आता काय म्हणते थंडी?
हा, चांगली आहे ना.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे, काय कानावर आहेत का नावं कोणाची?
हां, आहे ना आमचे बाबा शेठ नाही का?
बबन शेठ दांगट.
हम्म.
ते पंचायत समितीला का झेडपीला?
पंचायत समिती आहे ना.
झेडपीला कोण?
हां,
झेडपीला मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे का मयूर पवार?
मयूर पवार.
अच्छा, मयूर पवार. का बरं मयूर पवारच?
जोडीदार आहे आमचं.
अच्छा, जोडीदार म्हणून. बघा, मयूर पवार तुम्हाला ओळखणारी काही मंडळी आहेत. मगाशी एक ताई म्हणाल्या मयूर पवार यांना आम्ही ओळखत नाही. आता इथं जरा खूप बऱ्यापैकी गर्दी आहे. नेमकं त्यांचं काम काय अडलंय किंवा काय रेशनिंगचं दुकान आहे का जरा जाणून घेऊया. चर्चा होत राहते, लोक रेशनिंग घ्यायला आलेले आहेत. बाबा, कुठलं गाव?
ह्याच गावचं आहे.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, काय नावं कानावर आहेत का कोणाकोणाची?
नाव नाही माहिती.
मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे, मयूर पवार, कोण कामाचा?
कामाचे आता सगळेच आहेत कामाचे असं म- म्हणता येईल का आपल्याला?
कोण निवडून दिला पाहिजे?
कोणीतरी ते येतात निवडून.
कोणतरी द्यायचा. तर आपण जरा पुढे जरा जाऊया. दादा नमस्कार, तुम्हाला डिस्टर्ब करत नाही, तुमचं माप माप व्यवस्थित होईल. झेडपीला काय परिस्थिती? मंगेश अण्णा, मयूर पवार, विजय कुऱ्हाडे,
मयूर पवार.
कोण?
नाही सांगता यायचं. मंगेश अण्णा.
मंगेश अण्णा. तर आपण या ताईंकडे जाऊया. ताई, तुम्ही कुठले?
इथलेच पिंपरी.
जिल्हा परिषद निवडणूक पुढे येत आहे. मयूर पवार, मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे अशी तीन नावं चर्चेत आहेत.
काय कुणी आलं तर सारखीच आहेत, आम्हाला काय त्याच्यात हं? त्याच्यातलं कोणी आलं तर आम्हाला त्याचं काय हाय, ते आमचं का आम्हाला केलंच पाहिजे ना काम. हं?
जनतेचे प्रश्न कोण मार्गी लावू शकेल? आपल्या सुखदुःखामध्ये कोण सहभागी होईल?
नाही, कुणी येऊ.
अच्छा, कोणी येऊ.
हा.
आपल्यासोबत या ताई आहेत. ताई, तुम्हाला काय वाटतं?
नाही तर येऊ द्या कोणी बी, तसं काय नाही.
कोणी पण. बरं, नावं तरी माहिती आहेत का?
नाही ना.
तुमचं नाव काय?
शबूबाई.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
शरद दादा.
खासदार कोण आहेत?
ते नाही माहीत आता एवढं.
खासदार माहीत नाही. अमोल कोल्हे.
हा.
बरं, आमदार शरद सोनवणे यांचं वर्षभराचं काम कसं आहे?
चांगलं आहे ना.
चांगलं आहे. शरददादा तुमच्या कामावर समाधानी आहेत. आता इकडे तिघे जणी बसल्या, जरा ताईंशी बोलूया. ताई, कुठलं गाव?
हेच गावे.
काय रेशनिंग घ्यायला आले का?
हा.
दुकानदाराबद्दल काय तक्रार आहे का?
नाही नाही नाही.
दुकानदाराचं काम कसं आहे?
उत्तमाच आहे.
उत्तम आहे. बरं बरं, आता हे तालुक्याचे आमदार कोण?
शरददादा सोनवणे.
खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
आता जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, काय कानावर काही नाव आहेत का?
मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे, मयूर पवार अशी तीन नावं चर्चेत आहेत. कोण योग्य वाटतो? माहित नाही. आपण ताईंशी बोलू. ताई, तुम्हाला काय वाटतं?
का आता आपल्याला जे स सहकार्य करतील, आपले जे मागण्या पूर्ण करतील त्यांना आपण अ, प्राधान्य देऊया ह्यावेळेस.
पण कोण? मयूर पवार, मंगेश अण्णा की विजय कुऱ्हाडे?
अजून निश्चित नाही, आमच्याकडे अजून कोणी आलं नाही एवढं.
कोण आलं नाही.
इकडून आलंच नाही.
चला, आता तीन नावं चर्चेत आहेत.
चर्चेत आहे का?
कोण उजवं वाटतं? कोणाचं नाव माहिती आहे?
पण आमच्या भागाकडे अजून अजून आलंच नाही ना ती.
तिघांपैकी नाव तुम्ही कोणाला ओळखता?
नाही, एकाला पण नाही ओळखत आम्ही.
एकाला पण नाही. ताई, तुम्ही?
नाही, आमच्यापर्यंत अजून आलं आलंच नाही कोणी.
मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे, मयूर पवार या पिंपरी पेंढार गावामध्ये ह्या तीन महिला बघा, चेहरे पाहून घ्या, ह्या तिघीही तुम्हा तिघांनाही ओळखत नाही. जिल्हा परिषद निवडणूक लढायची असेल तर जरा लोकांमध्ये या, लोकांमध्ये मिसळा. आता सगळ्यांनाच माहिती होईल असं नाही. आता आपल्यासोबत एक स्कूटर चालवणाऱ्या ताई आहेत, बहुधा ताईंना सगळं माहिती असावं. आपण जर त्यांच्याशी चर्चा करूया. ताई, तालुक्याचे आमदार कोण आहेत?
शरद दादा सोनवणे.
खासदार कोण आहेत?
दोन मिनिटं.
बरं, आता एक मिनिटात एक एकच प्रश्न घेतो. जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे. मंगेश अण्णा काकडे, विजय कुऱ्हाडे, मयूर पवार अशी तीन नावं चर्चेत आहे. कोण योग्य वाटतं?
दोन मिनिटं.
नाही नाही, आपल्याला फक्त बोलायचंय. अच्छा, शाळा सुटते, जर हरकत नाही, शाळा सुटते. आपल्यासोबत एक रिक्षा सॉरी स्कूटरवाले आहेत, ते सुद्धा बहुधा रेशनिंग न्यायला आले असतील. जरा त्यांना आपण थोडासा त्रास देऊया. दादा नमस्कार, काय आम्ही बोलू शकतो?
राम राम. हा, लय वेळा.
अरे वा, धन्यवाद दादा, बरं झालं.
आपल्याला काही अडचण नाही.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुण्यात आहे. मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे, मयूर पवार अशी तीन नावं आहेत.
बर.
कोण चर्चा? थांबा एक मिनिट, नंबर तुमचा मी लावून देतो.
मला नंबर लावू द्या. कवा?
ठीक आहे, लगेच.
हो, चहा पाणी काय?
नाही, चहा नाही, पाणी नाही ताई, काहीच नको, काहीच नको. हा, मग तुमचं म्हणणं घेतो.
काहीतरी घ्या.
काय, कोण योग्य?
काहीतरी घ्या ना तुम्ही, चहा कॉफी घ्या.
नाही, मी चहा घेत नाही, नंतर मी पाणी पिन.
नाही, समजेच बरे आहेत आम्हाला.
जिल्हा परिषदेला मंगेश अण्णा, विजय कुऱ्हाडे की मयूर पवार?
नाही नाही, आम्हाला समजेच चांगली वाटते.
कोणाकोणाला ओळखता
समध्यांना ओळखीतो.
सांगा बरं नाव.
हो, मंगेश कोराडी काय.
मंगेश काकडे, विजय कुऱ्हाडे, तिसरं नाव
हा, काकडी काकडी. हो. हं, आता मग ते बाकीचं नाही आता आपल्याला समजत.
मयूर पवार.
हो, नावं देणार नाही राहते असं.
नाव देणार नाही. आमदार कोण आहेत?
हां, शरददादा सोनवणे.
कसं आहे त्यांचं काम?
नाही नाही, कामच ये, काम काय बोलायचे. रिक्षा म्हणल्यावर रिक्षा कुठेही जाती ना.
पण त्याने आता पक्ष बदलला ना.
तिथं हा, ते पक्ष बदलला तर त्याचं काही नाही, त्याला काय, त्यांच्या मनावर आहे ना असं.
अच्छा, त्यांच्या मनावर. आपल्यासोबत एक दुसरे सहकारी दादा आहेत. दादा नमस्कार, सॉरी तुम्हाला डिस्टर्ब करतो. आता जिल्हा परिषद निवडणूक आहे, एक अंदाज, मंगेश अण्णा, मयूर पवार, विजय कुऱ्हाडे तीन नावं चर्चेमध्ये आहेत. कोण उजवा ठरेल? मतदारांचा कल कसा राहील?
मंगेश अण्णा, मंगेश अण्णा काकडे उज्ज्वल ठरते.
पक्ष
शिवसेना.
जर त्यांनी पक्ष बदलला, राष्ट्रवादीत गेले तर काय फायदा?
तर मग समाज ठरवेल.
अच्छा, जर शरददादाच्या पक्षात गेले तर?
फायदा होईल.
शरददादा सोनवणेंच्या पक्षात गेले तर फायदा होईल.
फायदा होईल.
अतुल बेनकेंच्या पक्षात गेले तर समाज ठरवेल, आणि जर हाय त्या ठिकाणी राहिले तर
समाज ठरवेल. तर त्यांचं नशीब.
नशीब. बघा, म्हणूनच आपण नेहमी जे गावोगावी फिरतो किंवा लोकांशी चर्चा करतो त्यामागचा हेतू एवढाच आहे की मतदारांचा कल काय आहे, लोक काय म्हणतायत, ज्या मंडळींना पक्ष बदलायचा आहे, उमेदवारी द्यायची, त्यांचा आपल्याला कल कळतो. म्हणूनच चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, पिंपरी पेंढार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.